मध्ये विविध प्रश्न आहेत. काय आपण आजच्या दिवशी प्रार्थना केली?
बघा, मी जेव्हा जेव्हा श्रीरामाचं दर्शन घेतलं ते नाशिकच्या काळाराम मंदिरात जास्त घेतलेलं आहे. अयोध्येनंतर काळाराम मंदिर हे माझ्यासाठी कायम श्रद्धेची जागा. खरं म्हणजे रामनवमीला देशभरामध्ये, महाराष्ट्रात ठिकठिकाणी उत्सव साजरे होतात, पण हे जे मंदिर आहे काळाराम मंदिर, याचा या देशातल्या सामाजिक संघर्ष आणि चळवळीशी फार मोठं योगदान आणि संबंध आहे. खरं म्हणजे जशी पांडुरंगाची पूजा होते आषाढ एकादशी, तशी इथे रामनवमीला शासकीय पूजा व्हावी या मताचा मी आहे. इथे शासकीय पूजा व्हायला पाहिजे आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी ती पूजा केली पाहिजे, कारण हे फक्त धार्मिक स्थान नाही तर महाराष्ट्राचं हे देशाचं एक सामाजिक चळवळीचं मोठं केंद्र होत आहे. मुख्यमंत्र्यांनी यायला पाहिजे. पण माझ्या माहितीप्रमाणे देवेंद्र फडणवीस तीर्थयात्रा फार करतात, पण गेल्या 20-25 वर्षापासून ते काळाराम मंदिरात का आले नाहीत, हा माझ्यापुढे काय प्रश्न. का हा बहुजनांचा देव आहे म्हणून आले नाही की त्यांच्या मनामध्ये काय काळाराम मंदिराविषयी का अडी आहे का, मला माहित नाही, असा असू नये. पण इथे पांडुरंगाच्या पूजेप्रमाणे शासकीय पूजा व्हावी असं देवस्थान. डॉक्टर आंबेडकर, साने गुरुजी असे महान लोकांनी इथे संघर्ष केलेला आहे बहुजनाचा, आणि म्हणून आम्हाला हा काळाराम जो आहे हा सगळ्यात प्रिय आहे. राम एकच, काळाराम आम्हाला यासाठी प्रिय आहे. याचे दरवाजे या मंदिराचे काही लोकांनी बंद केले. ते आंबेडकरांसारख्या नेत्यांना, साने गुरुजींसारख्या नेत्यांना उघडायला लावले. ते म्हणून इथे महाराष्ट्राचं जे काय आपण पुरोगामी महाराष्ट्र म्हणतो ना, त्या पुरोगामी महाराष्ट्राचंही देवस्थान, म्हणून आम्ही इथे येतो. चला,
साहेब,
साहेब, धैर्यशील माने जे आहेत ते धैर्यशील माने भाषणात म्हणाले आहेत, प्रशासकीय पातळीवरती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असले तरी जनतेच्या मनात मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच आहेत.
अरे राजकीय काय विचारते
मागं असंच वक्तव्य नीलम गोऱ्हे यांनी देखील केलं होतं.
ते मला माहिती.
बारामतीत माझ्या एवढं काम करणारे आमदार यापुढे
कोण
अजित पवार म्हणताय, त्यांनी शरद पवारांना चिमटा काढलाय. 1952 पासून आमदार असलेल्या कामांची माझी तुलना करतात.
शरद पवारांना चिमटा काढणं त्यांना परवडणार नाही.
शरद पवारांनी
मंत्री गिरीश महाजन यांचे IAS अधिकाऱ्यांसोबत संबंध आहे असा गौप्यस्फोट जो आहे तो एकनाथ खडसे यांनी केलेला आहे.
कोणाबरोबर?
एक IAS अधिकाऱ्यांसोबत, आणि त्यांचे जर रेकॉर्ड बाहेर काढले 10 वर्षातले तर बाहेर निघेल.
देवाच्या दरबारात दारामध्ये कुठे या गोष्टीवर चर्चा करायची?
साहेब, एक महत्वाचा प्रश्न होता. शरद पवारांनी रुग्णालयाला दिलेली जागा जी आहे ती मंगेशकर ट्रस्टने संघाच्या लोकांना दिली. पुण्याचे माजी महापौर जे आहेत शांतता सुरतवाला यांनी केलं.
खिलारे. बघा, ते सगळं समोर आलेलं आहे. सरकार चौकशी करत आहे. इस्पितळ ही किमान माणुसकी दाखवायची जागा आहे. ते किती मोठं असू द्या, ते अंबानीचा असू द्या, अडाणीचा असू द्या का मंगेशकरांचा असू द्या, किमान माणुसकी दाखवायची जागा कुठं असेल तिथे इस्पितळ आहे. त्याच्यामुळे प्रत्येकानं तो विचार केला पाहिजे. धंदा होतो ना, माणसं मारण्याचा धंदा करू नका.
भाजप नेते अजित पवारांवर पुन्हा एकदा भोंग्यांच्या मुद्द्यावर आक्रमक.
सर, अजित पवार म्हणताय माझ्यासारखं काम करणारे आमदार.